Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDSचा राऊंड 1 आज डिक्लेअर होणार आहे. अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की सिलेक्शन लिस्ट किती वाजेपर्यंत येऊ शकते, सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव कशा प्रकारे तपासून पाहायचं, कोणतं कॉलेज मिळालं आहे ही माहिती कशा प्रकारे मिळेल, त्यासोबतच तुमच्या मनामध्ये जे काही इतर प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओ मार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण सिलेक्शन लिस्टमध्ये आपापलं नाव कशा प्रकारे तपासून पाहायचं, कोणतं कॉलेज तुम्हाला मिळालं आहे, कोणत्या कोटामार्फत मिळालं आहे, ही माहिती कशा प्रकारे घ्यायची ती माहिती थोडक्यात पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ही सिलेक्शन लिस्ट पाहू शकता. ही सिलेक्शन लिस्ट मागील वर्षीची आहे. अशा प्रकारे सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला जो काही तुमचा NEET ऑल इंडिया रँक आहे तो अशा प्रकारे सर्च करून पाहायचा आहे. जर तुमचा ऑल इंडिया रँक या यादीमध्ये असेल तर त्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा नीटचा रोल नंबर आहे तो व्यवस्थितरित्या तपासून पाहायचा आहे. तसेच ज्यावेळेस आपण CET सेलला रजिस्ट्रेशन केलेला आहे त्याचा हा फॉर्म नंबर आहे, हा देखील तुम्ही सर्च करून तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का नाही ते तपासून पाहू शकता. त्यानंतर तुमचं नाव या कॉलममध्ये तुम्हाला दिसेल. नावासमोर तुमचं जे काही जेंडर आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तसेच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून येतात ही माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता OBC, NTD, SEBC कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत. जर तुमचं पॅरलल रिझर्वेशन असेल ती देखील माहिती तुम्हाला या ठिकाणीच मिळणार आहे. इथे आपण पाहू शकतो NTD आणि HA केलेला आहे. HA म्हणजेच हिली एरिया, या विद्यार्थ्याचं हिली एरिया रिझर्वेशन आहे. त्यानंतर तुम्हाला कोणत्या कोटामार्फत कॉलेज मिळालं आहे ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तसेच तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी तुम्ही हा कॉलेज कोड आणि कॉलेजचं नाव पाहू शकता. जर आपण या ठिकाणी या विद्यार्थ्याचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ऑल इंडिया रँक, नीटचा रोल नंबर, तसेच सीईटीचा फॉर्म नंबर व विद्यार्थ्याचं नाव, तसेच या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज मिळालं आहे ही माहिती तुम्हाला या विद्यार्थ्याच्या नावासमोर दिसेल. या विद्यार्थ्याला तिलक मेडिकल कॉलेज मुंबई हे कॉलेज मिळालेलं आहे आणि या विद्यार्थ्याला ओपन कॅटेगरी मार्फत या कॉलेजमध्ये प्रवेश झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील आज रात्री सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर आपल्या नावासमोर कोणतं कॉलेज येतं ही माहिती घेऊ शकता. तुमच्या नावासमोर जर एखादं कॉलेज असेल तर ते कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे अशी तुम्ही माहिती घेऊ शकता. जर एखाद्या विद्यार्थ्याच्या नावासमोर चॉईस not available अशा पद्धतीने आला असेल, एक मिनिट मी तुम्हाला या लिस्टमध्ये दाखवतो. तर आपण थोडंसं खाली स्क्रोल करू. तर या ठिकाणी आपण हा विद्यार्थी पाहू शकतो. या विद्यार्थ्याचा जो सिरियल नंबर आहे तो आहे 3625. या ठिकाणी विद्यार्थ्याची all India rank, roll number तसेच जो काही सीईटीचा फॉर्म नंबर तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव दिसेल, विद्यार्थ्याची कॅटेगरी आणि नावासमोर चॉईस not available अशा प्रकारे आलेला आहे. चॉईस not available याचा अर्थ असा होतो की या विद्यार्थ्याला कोणतंही कॉलेज मिळालेलं नाही. विद्यार्थ्याने मोजक्या कॉलेजचे प्रेफरन्स दिलेले असतील किंवा विद्यार्थ्याला जे कॉलेज पाहिजे आहे अशाच कॉलेजची निवड विद्यार्थ्यानं केलेली असेल. जर त्या कॉलेजचा कट ऑफ थोडासा हायर साईडला गेला व तुम्हाला कोणतंच कॉलेज मिळालं नाही तर तुमच्या नावासमोर चॉईस not available अशा प्रकारे येतं. तर याची फारशी काही काळजी करण्याची गरज नसते, कारण पुढील राऊंडमध्ये तुम्ही भाग घेऊन अधिक कॉलेजेसचे प्रेफरन्स देऊ शकता व तुमच्या मार्कनुसार जे काही तुम्हाला कॉलेज अलाउट होऊ शकतं ते कॉलेज तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडपर्यंत मिळून जातं. त्यामुळे या वर्षी ज्याही विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये नावासमोर चॉईस not available अशा पद्धतीने येणार आहे त्या विद्यार्थ्यांनी काळजी करू नका. तुम्ही राऊंड 2, राऊंड 3 किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. जर तुमचे मार्क योग्य असतील, SML व्यवस्थित आलेला असेल व तुम्ही जे कॉलेज टाकत आहात त्यांचा कट ऑफ जर तुमच्या मार्कनुसार बसत असेल तर तुम्हाला देखील अशा प्रकारे तुमच्या नावासमोर एखादं कॉलेज मिळालेलं दिसेल.
तर I hope विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत तुम्हाला जे काही सिलेक्शन लिस्ट संदर्भाने डाऊट असतात ते डाऊट क्लिअर झालेले असतील व आपापलं सिलेक्शन कशा प्रकारे चेक करायचं, चॉईस not available आली असेल तर काय करायचं, कॉलेज मिळालं असेल तर काय करायचं, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मिळाली आहे. या अनुषंगाने जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच आज रात्री सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर ती सिलेक्शन लिस्ट आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्या ठिकाणी तुम्ही मी जी काही तुम्हाला प्रोसेस सांगितली आहे त्या पद्धतीने आपापलं नाव चेक करून त्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं आहे का नाही ती माहिती तुम्ही घेऊ शकता. तुर्तास जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा. तसेच येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.